तर मी छोटी मोठी ऑपरेशन करत असतो, पक्षप्रवेशावरती एकनाथ शिंदेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्हाला कोणाची फोडाफोडी करायची नाही असं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तुमची माणसं का जातात याचं आत्मपरीक्षण करा असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
दाढीने त्यांच्या गा भ्रष्टाचाराच्या गाप आपल्याला माहित आहे. मी अडीच वर्षापूर्वी एक मोठं ऑपरेशन केलं. मी डॉक्टर नाही, माझा मुलगा डॉक्टर आहे, पण मी डॉक्टर नाही, पण छोटी मोठी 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 ऑपरेशन अगदी सहजपणे मी करून टाकतो. आणि म्हणून शिव्या शाप शिव्या शाप आरोप करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. बोले आमचे नेते फोडून दाखवा, आमचे कार्यकर्ते तुमची डोकी फोडतील, असं काही जण काल म्हणाले. शोले पिक्चर मधला जेलर असरानीचा डायलॉग माहित आहे ना, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, मेरे बाकी मेरे पीछे आओ. अरे हाय कोण तुमच्या पाठी डोकी फोडायला राहिले का काय? आणि म्हणून आम्हाला कुणाची एक फोडाफोडी करायची, तुमची माणसं तर सांभाळा, तुमची माणसं का जातायत का सोडतायत याचा विचार करा, आत्मपरीक्षण करा, मग एकनाथ शिंदेला शिव्या द्या.